जितेंद्र भावे जैसा हो,
nashik का खासदार कैसा हो,
जितेंद्र भावे जैसा हो,
भावे सर तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अवघ्या काही दिवसांपूर्वीच निर्भय महाराष्ट्र पार्टी हा पक्ष जितेंद्र भावे यांनी nashikमध्ये स्थापन केला आणि पहिलीच निवडणूक आलेली आहे ती लोकसभा. या लोकसभा निवडणुकीमध्ये जितेंद्र भावे हे स्वतः उभे राहिलेले आहेत आणि आज ते अर्ज भरायला अ, शक्ती प्रदर्शन करतायत. आपण बघतोय की अनेक ते निर्भय महाराष्ट्र पार्टीचे जे कार्यकर्ते आहेत ते कार्यकर्ते जितेंद्र भावे यांच्यासोबत या ठिकाणी आलेले आहेत. खरं तर जितेंद्र भावे हे नाव अ, संपूर्ण महाराष्ट्राला परिचित आहे. त्यामागचं कारण म्हणजे भ्रष्टाचाराचा एक कर्दनकाळ म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं. अनेक भ्रष्टाचार त्यांनी उघड केलेला आहे आणि माझ्यासोबत आहेत जितेंद्र भावे. सर, काय सांगाल, ही पहिली निवडणूक आहे, आपण पार्टी देखील आताच आपण स्थापन केलेली आहे, पहिली निवडणूक आहे, आपण अर्ज भरतायत, कसं वाटतंय?
एकीकडे भ्रष्ट बाजारू पारंपरिक राजकारण सगळ्यांनाच दिसतंय. आता इथे आमचे सगळे जे कार्यकर्ते दिसतायत, एकालाही कुठलीही लालूच न देता आणि बिना पैशाचं राजकारण कसं करायचं हा एक संदेश देण्याचं काम आमच्या पार्टीच्या माध्यमातून होतंय. पार्टी स्थापन केली आहे तर ती अगदी सोसायटीच्या चेअरमन पदाच्या निवडणुकीपासून तर थेट पंतप्रधान पदाच्या निवडणुकीपर्यंत सगळ्या निवडणुका सगळ्या पार्ट्यांनी लढवल्या पाहिजे, ना की ह्याची त्याची युती आणि महा आघाडी करणं. या युत्या आणि आघाड्यांनी वाटोळं करून ठेवलं महाराष्ट्राचं आणि देशाचं, आणि ते आपण बघतो आहोत. आता इथं जेवढे लोक जेवढ्या मोठ्या संख्येने येत आहेत त्याच्यातला बाजार काय चालतो हे तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आहे. याच्यातला विचार कुठे गेला? सगळी हवा तयार करायची, खोटी खोटी हवा तयार करायची. इथं आता आमच्या सगळ्या
तुम्ही अ, यावर म्हटले, मात्र आता आपण बघतोय की इथे तुमचे कार्यकर्ते आहेत आणि काही अंतरावर महाविकास आघाडीचं शक्ती प्रदर्शन होत आहे. थोडी तुमच्याकडे संख्या कमी दिसते, त्याच्या मागचं काय कारण?
संख्या जरी कमी असली तरी हे विचारी लोक आहेत आणि एक एक माणूस एक एक लाखाच्या बरोबर आहे आणि तो विवेकी आहे. सगळ्यात पहिल्यांदा संविधानानं विवेक शिकवलाय आणि विवेकाच्या आधारावर मार्गक्रमण करणारी पार्टी निर्भय महाराष्ट्र पार्टी निर्भयपणे आणि विवेकानं मार्गक्रमण करणार, खरं राजकारण शिकवणार, खरे अधिकार सांगणार, प्रत्येकाला जो अधिकार आहे तो त्याची त्याला जाणीव करून देणार. आज लोकांना मालक मालक जनताच मालक निर्भय महाराष्ट्र पार्टी म्हणते, प्रत्येकाला त्याची जाणीव करून देण्याची वेळ आहे सर. पंच्याहत्तर वर्ष झाले लोक आजही गुलामीच्या मानसिकतेत जगतायत. त्यांच्यावर राज्य कोण करतोय? लोकप्रतिनिधी. त्यांच्यावर राज्य कोण करतोय? तर सरकारी कर्मचारी. त्यांच्यावर राज्य करतोय कोण? भांडवलदार. हे नकोय व्हायला. दीडशे कोटी लोक मालक आहे, हे लोकांच्या लक्षात यायला पाहिजे. आणि म्हणूनच या देशात नांदणारा प्रत्येक बांधव असा जो काम चुकार आहे, जो जनतेचं काम करत नाही, असा जो भ्रष्टाचार करतो आणि जनतेचे काम पैसे घेऊन करतो, ते लोक देशद्रोही आहे. हा नवा संदेश आम्ही देतोय. काम चुकार भ्रष्टाचारी हेच करे देशद्रोही. संविधान सांगतं मालक मालक जनताच मालक, तेही आम्ही लोकांवर बिंबवतोय. प्रत्येकाला निवडणुका लढवण्याचा अधिकार आहे.
आपला या निवडणुकीत नेमका अजेंडा काय असणार आहे, कोणता अजेंडा घेऊन ही निवडणुकीला तुम्ही सामोरं जाताय?
खासदार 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 बघा, बघा कशी बेडूक उडी मारली आहे खासदाराने आपल्या nashikच्या.
का चूक केली त्यांनी मला काही कळत नाही. लोकांनी खूप मोठ्या आशेने त्यांना मतदान केलेलं होतं. प्रत्येकाने आपली आयडिओलॉजी जी आहे ना त्याला चिटकून राहिलं पाहिजे, ना की अशा बेडूकुड्या मारल्या पाहिजे. संविधानाचा खरा अर्थ कृतीमध्ये त्यांनी जगला पाहिजे, तसं होताना दिसत नाही. आज nashikचा खासदार जागा शोधत फिरतो, इमारती शोधत फिरतो, बिल्डरचा व्यवसाय वाढवतो. आज nashikचा खासदार ऍडजस्टमेंट करत शोध फिरतो. आजपर्यंत सगळ्या खासदारांनी तेच केलं. सरकारी जमिनी, जागा यांचाच व्यापार आणि यांचाच व्यवहार याच्यामध्ये ते व्यस्त राहिले. आम्हाला तसं करायचं नाही. nashikचा सगळा काम धंदा, सगळा व्यवहार आणि व्यापार सगळा बासनात गुंडाळला गेला. नोकऱ्या सगळ्या संपून गेल्या, लोकांच्या खिशात पैसे राहिलेले नाहीये. चाळीस हजार रुपये उत्पन्न कमवणारा वर्ग आज रेशनचं धान्य खातोय सर. आणि डोक्यावर ए आयचं भूत आहे आत्ता, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, त्याच्याने अजून बेरोजगारी येणार आहे. त्याच्यात इथं कोणी विचार करताना दिसतंय का? ए आयचा अर्थ किती लोकांना इथं माहिती असेल? आणि ती ए आयचं आक्रमण झाल्यानंतर आर्किटेक्ट मरतोय, डॉक्टर मरतोय, सी ए मरतोय, वकील मरतोय. मग करायचं काय? त्याच्यावर उत्तर देणारा कोणी खासदार जन्माला येणार आहे का नाही? सातपूरला, अंबडला एवढ्या जागा शिल्लक असताना त्या जागा बिल्डरच्या घशात घालण्याचा कार्यक्रम चालू आहे आणि शेतकऱ्यांच्या जागा अक्वायर करायच्या इंडस्ट्रियलायझेशनच्या नावाखाली आणि लोकांना देशोधडीला लावायचं. I T I टीची लालूच दाखवली. I T साठी जेवढे जेवढ्या जमिनी घेतल्या तेवढ्या बिल्डरांच्या घशात घातल्या. एस टी महामंडळाच्या जागा घशात घालायचं काम चालू आहे. हे सगळं खासदाराच्या डोळ्यासमोर होतं. साधं रेल्वेचं रिझर्वेशन शंभर रुपयाचं तिकीट असेल ना तर शंभरला मिळत नाही सर, दोनशे रुपयाला मिळतं. ई एस I C जो प्राथमिक अधिकार आहे कामगारांचा उपचार घेण्याचा, औषधोपचार घेण्याचा, तो अधिकार त्यांना मिळत नाही. ते तर केंद्र शासनाच्या अंतर्गत आहे, ते सुद्धा करता येत नाही.
आपण
रेल्वे स्टेशनचा भ्रष्टाचार दूर करता येत नाही.
आपण निवडणूक लढतायत, आपण काही इतर पक्षांशी चर्चा केली का तुमच्या समर्थनार्थ काही पाठिंबा देण्यासंदर्भात?
नाही, त्याच्यावर आमचा विश्वासच नाही. आमची बांधिलकी जनतेशी, आमची युती जनतेशी, आमची आघाडी जनतेशी, सर्वस्व जनताच आहे. आणि ज- संविधानही सांगतं जनता सर्वोपरी आहे. आमची युती त्यांच्याशीच आहे आणि यांच्याशी बाकीच्यांशी युती करणं म्हणजे आम्ही शेण खाल्ल्यासारखंच आहे. ते शेण खायचं नाही आम्हाला.
पुढील वाटचालीस तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आपण बघतोय की त्यांचं मत आहे की इतर पक्षांवर आमचा विश्वास नाहीये, कारण त्यांचं कामकाजाची जी काही पद्धत आहे ती आम्हाला मान्य नाही आहे. त्यामुळे निर्भय महाराष्ट्र पार्टी ही एकटी लढणार आहे लोकसभेमध्ये. जे काही आहे ते जनता ठरवेल असं त्यांचं मत आहे. कॅमेरा पर्सन शुभम जाधव सह मी Vitthal Bhadmukhe, news twenty four Maharashtra live, Nashik.